आयुष्य जगताना मित्रांनो आपलं शरीर जे असतं ते खूप नश्वर असं असतं. आत्मा अमर आहे मित्रांनो असे म्हटलं जातं. आत्मा अमर आहे की नाही हे कळणं खूप कठीण आहे, पण शरीर नश्वर आहे हे तेवढंच खरं आहे मित्रांनो. शरीर प्रत्यक्ष दिसते म्हणून आपण म्हणतो की हे खरं आहे आणि जास्त खरे वाटू लागतं म्हणजे ते आपलं शरीर जवळ असल्यामुळं, पण आत्मा दिसत नसल्यामुळं आपल्याला तो आहे की नाही या जगात ते कळत नाही मित्रांनो. पण दिसते तसं नसते, शरीर दिसते, त्याच्या अंतर्गत कल्पनाही करता येणार नाही असा कोलाहल चाललेला असतो. आपण ज्या कल्पना केलेल्या असतात त्या कदाचित ब्राह्मणिक ठरू शकतात. हा सारा पेशींचा खेळ असतो. सजीव प्रणालीत वंशसाखळी चालू राहत असते ती ह्या खेळांमुळेच. तसे शास्त्रशालेय अभ्यासक मनापासूनच शिकवले जात असतं मित्रांनो. माणूस जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत करत असतो तो म्हणजे मित्रांनो प्रवास. प्रवास म्हणजे रोजचे जीवनच आणि आयुष्य. असेच लहान मोठे प्रवास करताना माणूस एक सर्वात मोठा प्रवास करतो, तो म्हणजे सगळ्यात जीवनाचा मोठा. खरंच एक विचार केला तर आयुष्यात माणूस किती प्रवास करतो आणि किती करणार हे सांगणे कोणालाच अशक्य आहे. जीवनाच्या मार्गावर प्रवास करताना अडचणी खूप येतात. विचार केला तर आपण खूप मोठा असा प्रयत्न करतो पण आपल्याला यश मिळत नाही कदाचित, याची जाणीव होते. सततच्या प्रवासाने थकलेला माणूस आता थांबण्याची वाट पाहत असतो. आयुष्यातील आठवणी तो आठवतच घेत असतो. पदरी आलेल्या दुःखामुळे तो निराश होतो. मरण्याची वाट पाहता पाहता तो कंटाळून जातो. शेवटी एक दिवस प्रवास त्याचा थांबतो. सततच्या प्रवासामुळं कंटाळलेला माणूस गाढ झोपेत जातो. दोन दिवस सुखाचं जगण्याची इच्छा त्याची शेवटी अपूर्णच राहते मित्रांनो. तर अशाप्रमाणे ही माहिती होती आणि पुढील कविता तुम्हाला कशाप्रमाणे आवडते सांगायला विसरू नका. कवितेचं नाव आहे जीवनाचा प्रवास. सुखाचे दुःखाचे ऊन पावसाचे, सुखाचे दुःखाचे ऊन पावसाचे, एकापेक्षा एक क्षण जीवनाचे, एकापेक्षा एक क्षण जीवनाचे. लटकी भांडणे लटके रुसणे, लटकी भांडणे लटके रुसणे, आनंदात कधी प्रसन्न असणे, आनंदात कधी प्रसन्न हसणे. अहमभावना कधी पसरवते, अहमभावना कधी पसरवते, रेशमी बंधाची वीण उसवते, रेशमी बंधाची वीण उसवते. शब्द अचानक हत्यार बनते, शब्द अचानक हत्यार बनते, हृदय कुणाचे जखमी करते, हृदय कुणाचे जखमी करते. कधीच कुणाची नको उणी धुनी, कधीच कुणाची नको उणी धुनी, दुःखी कष्टी कधी, दुःखी कष्टी कधी होऊ नये कुणी, होऊ नये कुणी. असो प्रसन्नता जीवनात खास, असो प्रसन्नता जीवनात खास, सुखात चालावा जीवन प्रवास, सुखात चालावा जीवन हा आयुष्याचा प्रवास.